स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. गणेशोत्सवानिमित्त डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शनिवारी सायंकाळी सहा ते नऊ या सुमारास राहता शहरातील विविध मंडळांना भेटी दिल्या. यावेळी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शनी चौक राजा मित्र मंडळाने गणेश स्थापना केली असून या मंडळाने डॉक्टर सुजय विखे पाटलांच्या फटाक्याच्या आतषबाजी, ढोल ताशांच्या गजरात मोठ्या उत्साहात स्वागत केलं. श्री शनी चौक राजा मित्र मंडळाने गणेश उत्सवात धार्मिक तसेच सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलंय, तसेच समाज प्रबोधनाचं काम केलंय. यावेळी सुजय विखे म्हणाले, मंडळाचं कार्य कौतुकास्पद असून पुढील वर्षी शनी चौकाचा राजा मित्र मंडळाची गणेश मूर्- मूर्तीची राहता शहरात सर्वात मोठी स्थापना करण्यात येईल अशी भावना युवा नेते डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांनी व्यक्त केली. तसेच विखे पाटील म्हणाले, नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण अहोरात्र काम करतोय. साई संस्थांच्या कर्मचाऱ्यांचा कायम करण्याचा प्रश्न, जिरायत भागात निळवंडे कालव्याचं पाणी असे वि- विविध प्रश्न मार्गी लावले असून राहता मतदारसंघात नागरिकांच्या जवळपास सर्वच प्रश्नांची सोडवणूक आपण केली आहे. राहिलेली कामं लवकरच मार्गी लागतील असं त्यांनी सांगितलं. यावेळी श्री शनी चौक राजा मित्र मंडळाच्या वतीने डॉक्टर सुजय दादा विखे पाटलांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शनी चौकचा राजा मित्र मंडळाच्या वतीने आयोजित असलेल्या या गणेश उत्सवामध्ये आयोजित केलेल्या या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले या मंडळाचे सर्व सन्माननीय माझे युवक सहकारी, सर्व आलेले मंडळाचे सन्माननीय पदाधिकारी, ग्रामस्थ, सर्व ज्येष्ठ नागरिक आणि मित्रांनो, खरं तर मला वाटतं या मंडळाचं हे पहिलं वर्ष, ओरिजिनल मंडळाचं पहिलं वर्ष आहे. नवी सुरुवात यांनी केली आहे आणि मी तुम्हाला आवर्जून सांगतो की पुढच्या वर्षाचा गणपती हा राहत्या तालुक्याचा सगळ्यात मोठा गणपती या मंडळाचा राहील.
आपण आज सुरुवात करत असताना अनेक भागांमध्ये मला जाण्याचा योग आला, अनेक भागांमध्ये मी गेलो, अनेक मंडळांना मी भेटी दिल्या आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये यावेळेच्या गणेश चतुर्थीचं स्वागत आणि गणेशाचं स्वागत आपण आपल्या परिसरामध्ये करतोय. सगळे प्रश्न या गणेश उत्सवाच्या निमित्ताने मार्गी लागतायत. अनेक वर्ष रखडलेले प्रश्न असतील, संस्थांच्या कर्मचाऱ्यांचा प्रश्न असेल तो मार्गी लागला, गोदावरी कालव्याचं नूतनीकरण तो प्रश्न मार्गी लागला. असे टप्प्याटप्प्याने राहता आणि राहता पंचकृषीसाठी असलेले महत्वाचे प्रश्न माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने मार्गी लागतायत. मला विश्वास आहे की या मंडळाच्या माध्यमातून जे सार्वजनिक उपक्रम त्यांनी आजपर्यंत घेतले, शालेय शिक्षण, शालेय किट वाटप असेल, रक्तदान शिबिर असेल, असे सर्व उपक्रम यापुढे देखील तेवढ्याच ताकदीने आणि तेवढ्याच उमेदीने हे मंडळ चालू ठेवेल एवढीच अपेक्षा ठेवतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने गणेश चतुर्थीच्या गणपतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त. शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.